आष्टी तालुक्यातील कारखेल येथील घाटात ब्रेक फेल झाल्याने डिझेल पेट्रोल घेऊन जाणारा टँकर पलटी. अहमदनगरवरून डिझेल पेट्रोल घेऊन बीडकडे निघालेला टँकर शनिवारी दुपारी दोन वाजल्याच्या दरम्यान बीडनगर राज्य महामार्गावरील कारखेल येथील घाटात ब्रेक फेल झाल्याने एका घराला धडकून पलटी झाला. अहमदनगर येथून डिझेल पेट्रोल घेऊन एक टँकर क्रमांक एम एच झिरो चार जे के सातशे सव्वीस बीडनगर राज्य महामार्गाने बीडला जात असताना आष्टी तालुक्यातील कारखेल येथील एका वळणावर अचानक ब्रेक फेल झाल्याने चालकाचा ताबा सुटून फुलाजी दगडू घुले यांच्या घराला धडकून पलटी झाला. यात चालक अशोक माळी, राहणार चिंचोली माळी, जिल्हा बीड हा नशीब बलवत्तर म्हणून बचावला. टँकरमधून रस्त्यावर मोठ्या प्रमाणात डिझेल सांडल्याने मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता होती. माहिती मिळताच अहमदनगर व आष्टी येथील अग्निशमन दलाच्या दोन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. अंबरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मंगेश साळवे, पोलीस हवालदार लुईस पवार, पोलीस अंमलदार अमोल शिरसाट, सतीश पैठणे, बाळू जगदाळे यांनी घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत केल्याची माहिती समोर आली आहे.